काय जा पकडत जावा.
जा.
हे चौकाश प्रसाद उभा नको जावे प्रसाद.
रे.
तर मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, आपण गेलो होतो मठामध्ये, तिकडे दर्शन घेऊन आलो आणि त्या ब्लॉगमध्ये आपण मठामध्ये वगैरे जाऊन पूर्ण मठाचा परिसर वगैरे ते कव्हर केले सगळं. आणि ह्या ब्लॉगमध्ये आपण आता चाललो इकडे धबधब्यावरती. तिकडे समोर बघू शकता त्या साईडला की तिकडे धबधबा आहे. आता तिकडे आपल्याला इथून तर वाटतं, आम्ही अजून लांब आहोत, आम्हाला इकडून वाटतं की पाणी कमी आहे, पण तिथे गेल्यावरच समजेल किती काय पाणी आहे. आणि इथून आणखी जवळजवळ ठिकाण आहे, इकडे आलात तुम्ही ना तर खूप जवळजवळ दोन तीन ठिकाणं आहे, तिकडे जाणार आहोत. हा चाललाय पॅन्ट बिंट वर करून एकदम. तर तिकडे कोण आता पब्लिक दिसतंय थोडं थोडं. आणि ती बघा तिकडे वरनं ट्रेन जाते त्या टोकावरनं तिकडनं. आणि खूप असा मस्त असा सुंदर इकडे व्ह्यूज आहे, तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आता चालू आहे आपण धबधब्याकडे. चला व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मी कोकणचं mumbaikar akki भावाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊया आता धबधब्याकडे. तर मित्रांनो आहे झेनिथ वॉटरफॉल, आपण पोचतोय ऑलमोस्ट झेनिथ वॉटरफॉलच्या इथे. पाणी कमी आहे त्याच्यामुळे इकडे पब्लिकसुद्धा कमी आहे, कारण अजून पाऊस जुलैच्या एंडिंग म्हणजे जुलैच्या पंधरा सोळा तारखेपर्यंत जर पाऊस आणखी खूप वाढला तिकडे खूप पाणी असणार आहे. आता इकडे पाणी कमी आहे, आपण अजून चाललोय जवळजवळ, तिकडे गेल्यावरच समजेल. आता पाणी खूप कमी आहे.
सुंदर असा हा वॉटरफॉल.
तर आलोय आता इकडे.
हा, आता बाबा हाय मस्त व्हिडिओ करायचा, असं ट्रॅकिंग करत जायचं.
इकडे जायचं,
हां
हा हा
इकडे जायचं.
तर मित्रांनो आलोय फायनली झेनिथ वॉटरफॉल. बघू शकता इकडे झेनिथ वॉटरफॉलच्या इकडे आलोय आणि समोरच धबधबा आहे आमच्या.
त्या पाय जरा चिखलात हे झालं फोटो
ते धबधब्याला दाखव, धबधब्याला दाखव.
हे बघा इकडे समोरच धबधबा आहे. आता चाललो इकडे. किरव्या बघा आहे काय रे, इकडे बघा सावकाश आहे रे.
काय असंच टाकू बिलकुल.
चाललोय हळूहळू आपण
काठी टाकून ठेवायला पाहिजे.
पुढे पुढे चाललोय. जरा तुमचा इकडे जी लोक आहेत ही इथली जवळपासच असावी शक्यतो. आज एवढं पब्लिक नाही आहे कारण इकडे पाणी खूप कमी आहे. आलोय फायनली आम्ही पोचलो इकडे या धबधब्याच्या इथे. गर्दी कमी आहे. आंघोळी आता करायची, चल मन झालं. इकडे खाली आंघोळी करतात. हा गडी रेडी झालेला आहे, चला धबधब्यावर जायला आपण पण जाऊया.
हे मोबाईल काय काय पासवर्ड काय?
पाणी कमी आहे पण मूड झालेला आहे आंघोळी करायचं इकडे.
वाटेला नजर टाकूया.
हा
ते तर पासवर्ड काय?
इधर देख, इधर देख, पापा के पास देख रे. ए, माझा व्हिडिओ कर.
हा इथे
साबण आणलं ते.
फुल एन्जॉय करतो इकडे आम्ही आता. कोण एवढी गर्दी नाही आहे आणि आम्हीच फक्त इकडे आहे, जास्त जण नाही आहे तिकडे, त्याच्यामुळे खूप एन्जॉय करायला मिळतोय आणि गर्दी पण नाही आहे. इकडून खालून आलो आम्ही वरती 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 आणि आता फायनल इकडे येऊन पोहोचलो. आता इकडे थोडं एन्जॉय केलं आहे आम्ही आणि आता इथनं पुन्हा चाललोय.
मी सोडून मी सोडून
<laughs> हा नाही भिजलाय.
चला टाटा पॉवरला जाऊया.
चला तर इकडनं दुसरीकडे दुसऱ्या ठिकाणी चाललोय.
Tata power.
तर आम्ही ज्या धबधब्याखाली होतो तिथून हा वरचा आणखी तिथून दिसणारा वरचा हा नजारा खूप भारी वाटत होता. बघा इकडे किती भारी वाटते. तर आम्ही पुन्हा एकदा ठरवलं की आता इथून आणखी या वरच्या धबधब्याखाली जायचं आणि पुन्हा आमचा प्रवास स्टार्ट झाला. चला आणखी थोडं आपण वरती वरती चाललोय. इथं थोडा असा एन्जॉय केला, आणखी चाललोय वरती वरती. चल आ पाय सरला तर बघ रे बाबा,
हे पाय सारखं काय आरामात होतोय.
सावकाश चल.
मला घेऊन चला.
ते जे दिसतंय तिकडे, तो तिकडे तिकडे जायचं आपल्याला आता.
तू सावकाश वेडी, स्लीप होईल इकडे.
नको रे एवढ्यावर.
किती उंचावर आलोय एवढं ना, खूप उंचावर आलोय.
पाय भरले.
दाखव हे सगळे, इकडेच दाखव.
आणि ह्या साईडला इकडे धबधबा आहे.
खाली किती
हा
चक्कर येऊन पडू का मला पाणी पासले.
हे बाबा, हे सावकाश रे, चप्पल सरतायत रे, सावकाश.
नको चला मग जाऊया.
अरे यावरती हे काय आलेत
प्रसादची फाटलेले.
अरे उतरा, चढायला काय नाही.
हे? हा कुठे जातोय माहित नाही पण चल बघूया.
चला हा चल तिकडे जातो.
अरे कुठेतरी चुकलोय, चुकलोय रे.
हळू प्रसाद हळू.
अरे चुकीच्या ठिकाणी आलोय आपण. हे चुकीच्या ठिकाणी आलोय.
चल चल चला मग तिकडे नाही वाटत.
वरती आहे रे तो अजून, तिकडे वरती जायचं आहे.
हे इकडे इकडे आम्ही रस्ता चुकलेलो आहे, चला इकडे
हा चले पाठी चल बाय भेंडी. हे चौकात चले.
इकडे जाऊया.
कुठून आहे? तिकड नाही काय? आयला आलो होतो इथपर्यंत त्या धबधब्यावर जाण्यासाठी, पण आम्हाला रस्ता काय सापडत नाही आणि वरती कोण सुद्धा नाही आहे. हा जंगल आहे पूर्ण इकडे. थांबे, पूर्ण जंगल आहे. हा सावका चल रे बाबा. हे काय इकडनं ते चालत गेलेत ना खाली ते लोक. हाच आहे. खूप आतमध्ये आलोय आणि खूप उंच डोंगरावर आलोय आम्ही.
हळू हळू
हा इथे सावकाश रे.
हळू हळू.
आई बघ बघ,
हा दगड फिरला भेंचीत लागली.
ती घरं दिसत आहेत, ते मंदिर वगैरे दिसतंय ते बघा. मंदिराचं जे टोक दिसतंय ना, घुमट मंदिराचा, तिकडनं आम्ही आलो इकडे चालत चालत. बघू शकता आणि कसा मस्त नजारा वाटतोय. आणि हा इकडे खाली हा जो ओढा आहे, त्या ओढ्यातनं वरती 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 इथे खाली आम्ही आंघोळ केली. त्याच्यानंतर मग इकडनं वरती वरती वरती, म्हणजे ह्या साईडनं नाही, दुसऱ्या पायवाटेनं आलो. आणि इकडे हे असं वरती आहे, एकदम भारी.
आम्हाला इथेच जायचं आहे, पण हे रिस्की वाटतंय थोडंसं, म्हणून आम्ही आता इथूनच माघार घेतोय, कारण खूप रिस्की आहे, खूप उंच आहे खाली, त्याच्यामुळे आम्ही माघार घेतोय.
हा ऐक ना,
हा हा बरोबर.
रस्ता विसरतोय हा भेंडी, खूप बेकार आहे इकडनं. हे चौकात चल रे, पाय सरेल.
लागतो.
लय बेकार आहे शौकाच.
आता कुठला हा की हा हा रस्ता तर खाली जायचं आपल्याला.
काय हे बघ रस्ता बघ आधी.
हा का पायाला लागले बघ.
लागलं खूप लागलं काय?
दगड फिरला ना रे. हम्म
साल्टी निघाली की काय?
चालते नाही बघ.
हा हे चुकलाय रस्ता वरती.
आता कुठला रस्ता?
आम्ही एकाला खालीच ठेवला होता प्रसादला.
ए थांब अरे मी तू नाही तर तू चल ना तर मी जातो.
हा हा चल चल तू चल तू चल तू हा बघ हा बघ. आणि इकडे वरती कोणाला शोधायला गेला?
ए, कुठं गेला?
ह्याला आम्ही खाली ठेवलं होतं आणि हा वरती कधी आला आम्हाला माहित पण नाही. भेंडी हा बघा इकडे, इकडनं वरनं
अरे मी इकडनं वरून जातो, इकडनं चाललोय असं.
इकडनं नाही रस्ता.
येतोय तिकडनं ना आहे, पण ते
हा काय आहे वाट?
नाही भूल बोल नाही, तिकडनं नाही रस्ता.
चुकीचं आहे ते. आम्ही रिटर्न आलो तिकडनं.
इकडेच गेलेलो आम्ही.
तुम्ही इकडनं गेलात.
हा
हे एक एक जण चला
अरे इकडं बंद
इथनं आतमध्ये गेला.
पडावणार
दिसतोय म्हणून मी आलो नाही.
हा हा बंद दिसतो इथं, काय वाट नाही अजिबात.
तसं वाटतंय पण आहे रस्ता पुढे.
मग गेलात नाही तिकडे?
चल जाऊन आलो तिथपर्यंत.
जाऊन आलो, पाण्यात नाही उतरलो, झरणा नाही जात. हे चला कोण जाणार पहिला?
जा.
हे चला
हा मग
हा आमच्यासोबत येणार नव्हता वरती, म्हणून आम्ही दोघेच गेलो. पण हा नंतर आम्हाला शोधायला गेला आणि हा वेगळ्या वाटेने गेला होता आणि आम्ही वेगळ्या वाटेला गेलो होतो. त्याच्यामुळे असे आपण कुठे ट्रॅकिंगला गेलो तर असे हे चुकण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण आम्ही एका वाटेने जाऊन आलो आणि हा वेगळ्याच भलतीकडेच आम्हाला शोधायला गेला होता. तर ही काळजी घ्या तुम्ही. आता आम्ही सेम टाईमला एकत्र आलो म्हणून ठीक.
हे थांब, इथे येऊ नको, इथनं हा मेन आहे. बॅग ढकलू का रे पुढं? लय खतरनाक आहे.
तू
ए तू जरा जरा थांब, तू जा, तू जरा थांब, जा तू जा
ते काय जा पकडत जावा आता.
जा.
ए चौकाश प्रसाद उभा नको जाऊ. ए प्रसाद
किती आहे रे? ए जा
मजा मजा.
या पडल्या आधी. ए बॅग
तुला की आपण असं आता तोल जातोय आपला, तर आपण घस हे बघ उभ्या नसं
घसरगुंडी करू जरा जाऊ रे.
तू व्हिडिओ काढ, तू व्हिडिओ काढ, तू व्हिडिओ काढ.
पटपट जायचं नाही सर, उलट तू खाली बस पटकन तिथे.
घसरगुंडी जरा विजय पुढं पकड.
मी पकडायला आहे, या.
ऍक्च्युली आपण बॅगा ना खालीच ठेवल्या पाहिजे होत्या बॅग.
ए थांब, पुढे येऊ नको तू.
मी काठी घे,
नाही मी नाही येत आहे रे.
काठी घे.
त्या झाडाच्या पानांचा आधार घे रे,
ओय. ए, गेलं गेलं थांब.
मजा मजा.
झाडाच्या पानांचा आधार घे.
माझ्या आली काय व्हिडिओ दे घसरताना? मी घसरताना आल्या, घसरताना आली काय?
बरोबर अंगावर
हा बघा असं घेतोय.
इथे तर मित्रांनो तिकडे झेनिथला जाऊन आलो मी, तिकडची करामत बघितली आमची. आता तिकडनं चाललो आहे, झेनिथवरून जाऊन आलो आणि आता चाललो इकडे कुठला tata power waterfall.
ते इंस्टाग्रामला नाही hidden place hidden भरले कुत्र्यासारखं हिडन कुठलं भरले पब्लिक.
आणि आता बघूया इकडे, बघूया हिडन प्लेस काय आहे ते. इंस्टाग्रामला इकडच्या खूप साऱ्या रील्स असतात. हां जबरदस्त. हो इथे मस्त आहे, जबरदस्त ठिकाण आहे.
स्टार्ट केली. तर आता आम्ही आलोय मित्रांनो टाटा पॉवर वॉटरफॉलला. आता चाललोय पाण्यात. चालू आहे ना व्हिडिओ?
उडी मारू नको, खड्डा पहिला बघ किती आहे.
अबे काय नाही रे, चल तू माझ्यासोबत तरी. अबे चल ना.
काय रे इथे पण सेमच आहे, सेमच आहे.
हो सारे लय पाणी आहे इकडं, पाणी बघ कसला थ्रो आहे, नाही जाऊ शकत तिथं.
हां नाही रे पण सेम आहे. वर काय होतंय माहिती आहे काय,
लय प्रेशर बघ पाणी
इथे जर गेलो असतो ना तिथे थांब फक्त व्हिडिओ कर दे मला तो.
तिकडं जाऊ. तो खाला धोका नाही हाडू घे.
काढ काढ चल.
उलटा कुठं काढतो, सरळ काढ ना. तिकडं तिकडून काढ.
व्हिडिओ काढू.
काय पण काढ, पण काढ बाबा.
हा चल, हा आणखी ढकलू काय जोरात?
चालेल चालेल चालेल.
तर चला मित्रांनो, आता टाटा पॉवर वॉटरफॉल आणि झेनिथ धबधबा फिरून आपण निघालोय फायनली घरी. <laughs> आणि खरंच अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. तुम्ही खोपोलीला आलात तर आम्ही आता एका दिवसामध्ये तीन ठिकाणं, एक मठ आणि झेनिथ धबधबा आणि टाटा पॉवर वॉटरफॉल, तीन ठिकाणं कव्हर केली आणि आता आम्ही निघालोय घरी. अतिशय खूप सुंदर अशी ठिकाण आहे. टाटा पॉवर वॉटरफॉलच्या इकडे खूप एन्जॉय केला आम्ही. आणि तुम्हीसुद्धा येणार असाल तर फॅमिलीला घेऊन येणार असाल तरीसुद्धा इकडे एन्जॉय करू शकता. आणि तुम्ही मित्र मित्र जरी आलात, फ्रेंड लोकं, तरीसुद्धा खूप एन्जॉय करू शकता. तुम्हाला मुंबईतून यायचं असेल तर khopoli स्टेशनला ट्रेन ट्रेन इकडे येतातच. khopoli स्टेशनला उतरलात की तिकडनं रिक्षासुद्धा आहे तिकडे यायला. आणि तुम्ही चालत पण जास्त काय लांब डिस्टन्स नाही, पंधरा ते वीस मिनटाचा डिस्टन्स आहे इकडे मठापर्यंत यायला आणि त्या टाटा पॉवर वॉटरफॉलपर्यंत यायला पंधरा ते वीस, फारीत बारी वीस मिनटाचा डिस्टन्स आहे स्टेशनपासून, khopoli स्टेशनपासून. तर आपण आता सगळा एन्जॉय करून निघालो आहे घरी. नेक्स्ट व्हिडिओ आपला लवकरच कुठला तरी एक नवीन ब्लॉग येईलच. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मी कोकणचं mumbaikar akki मराठी भावाला सपोर्ट करा.
हा रस्ता पुण्याला जातो. हा
चला तर मग आता जाऊया घरी. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. Tata, bye bye, take care, love you all, bye bye.
दिसत नाही इकडे.